ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
तुम्ही रोल सांगा, अजिबात वेळ न घालवता आपण सुरू करू. रेडी? चला, रोल करायचा, जा, सुरू करा.
महाराष्ट्र या राज्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा पुरोगामित्व नावाचं एक बिरुद आपल्या महाराष्ट्राला लाभलंय आणि त्याचं कारण म्हणजे संतांची परंपरा, अनेक महात्म्यांचा महाराष्ट्राशी आलेला निकटतम संबंध आणि समाजाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा जात, धर्म, पंथाच्या पल्ल्याड जाऊन सर्व गुन्ह्यागोविंदाने राहणं, माणुसकीने राहणं, सौजन्याने, प्रेमाने, आदराने राहणं हे महाराष्ट्रातल्या एकूण समाज बांधवांच्याकडून अभिप्रेत आणि अपेक्षित आहे आणि तो आपला वाडवडिलांचा वारसा आहे. मात्र अलीकडच्या काळात या महाराष्ट्र धर्मावर जे वैशिष्ट्य पुरोगामित्वाचं जे आपलं आहे त्या पुरोगामित्वावर कुठेतरी घाला हा घातला जात असल्याचं आपल्याला आढळून येत आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर दिवसेंदिवस जाती जातींमध्ये, जाती धर्मांमध्ये, माणसा माणसांमध्ये एक मोठ्या प्रमाणावर दुजाभाव, भेदभाव आणि जातीवाद हा वाढत चालल्याचा, फोफावत चालल्याचा आपल्या सगळ्यांना दुर्दैवाने आपल्या निदर्शनास येत आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेला पक्ष आहे. इंग्रजांनी जावं आणि भारतीयांनी त्या खुर्च्यांवर बसावं असं सत्तेचं हस्तांतर नव्हे तर व्यवस्था परिवर्तनाचं स्वप्न बघून समाजवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन झालेला आहे. आणि हा समाजवादी पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हा तो समाजवाद जो आहे तो या भारताच्या डीएनए मधला असणारा समाजवाद हा आपसूक काँग्रेसनी आपल्या आचार, विचार, व्यवहार, उच्चार आणि स्वप्नरंजनामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये वारकरी संप्रदायाची महान परंपरा असो, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधी, स्वामी बसवेश्वर, चक्रधर स्वामी अशी जी महान परंपरा आहे, या परंपरेतला माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं, जाती धर्माच्या पलीकडे आपण समाजव्यवस्था स्थापन करावी, हा वारसा आणि हा वसा हा काँग्रेसचा होता. स्वातंत्र्योत्तर काळात हीच सर्व मूल्य भारताच्या महान संविधानात आली आणि विश्वशांतीचा, विश्वबंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा, प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानाचा मुद्दा हा नागरिकांचं कर्तव्य देखील असल्याचा भाग त्यामध्ये आपसूक समाविष्ट आहे. आणि एकीकडे आपला जाज्वल्य इतिहास आहे, आपल्या उज्ज्वल परंपरा आहेत, आपली संस्कृती आहे आणि दुसरीकडे आज महाराष्ट्रामध्ये हे जातीवादाचं पसरलेलं जे लोण आहे हे एक अपार्य स्वरूपामध्ये आपल्याला सगळ्यांना बघावं लागत आहे. त्यामुळे या परिस्थितीवर मात करण्याकरता कुठलाही निवडणुकीचा आशय हा न घेता किंवा कुठेही द्वेषाची कोणाशी तुलनेशी किंवा इतर विरोधी पक्षांच्यावर तोंडसुखाचा किंवा हल्ला न करता एक उपक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी आपल्याला जातीय दंगली, विषमतेचे अनेक मुद्दे, सामाजिक सौहार्दता बिघडणाऱ्या घटना घडताना दिसतात. तर त्या ठिकाणी का असं का होतं, तर जिथे सद्भावना ही लोप पावलेली आहे किंवा सद्भावनांनी आपला निच्चांक गाठला आहे त्या ठिकाणी अशा घटना आपल्याला घडलेल्या दिसून येतात. करिता सद्भावना ही आज महाराष्ट्राला नितांत आवश्यक असणारं एक मूल्य आहे आणि आज जर सद्भावनाची जोपासणूक आपण केली नाही तर उद्याच्या पिढीचं काय? आणि दुसरीकडे आपली जी उज्ज्वल परंपरा आहे त्या परंपरेला आपण पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी उरली आहे का, असा देखील एक आपसूक प्रश्न दुसऱ्या बाजूला हा उपस्थित होतो. आणि त्यामुळे सद्भावना हा एक ऐरणीचा मुद्दा आज जो महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाकरिता अत्यंत आवश्यक आहे, याचा जागर नुसता जागरच नव्हे तर यासाठी रचनात्मक आणि प्रसंगी संघर्षात्मक भूमिका ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी घेत आहे. आणि याची सुरुवात आज आपण जेव्हा माध्यमांकडे बघतो तेव्हा बघितल्यानंतर बीड या जिल्ह्याचा उल्लेख आपल्याला वारंवार आज होत असतानाचा आढळून येतो. त्या ठिकाणच्या जातीवादी काही शक्तींच्या अनुषंगाने असेल किंवा काही त्या ठिकाणी अपराधित ज्या काही घटना घडल्या त्याच्या अनुषंगाने असेल. आणि या पार्श्वभूमीवर आज बीडची जी बदनामी होत आहे, बीडमध्ये आहे, इतर ठिकाणी नाही असं पण नाही, मात्र बीड आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला अविभाज्य बीड जिल्हा हा अंग आहे आणि एक जिल्हा अशा पद्धतीने जर सगळ्यांच्या समोर येत असेल तर ही घटना निश्चित दुःखद आहे. त्यामुळे आता पुढे या संदर्भामध्ये कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशी 8 मार्चला सद्भावना पदयात्रा ही बीड जिल्ह्यातून सुरू होत आहे आणि महिला दिनाच्या निमित्तानं बीडला अजून एक दुसरं जे वैशिष्ट्य, दुसरं एक जो त्या ठिकाणचा एक डाटा आहे तो निश्चित कुठेतरी हा अंतर्मुख करणार आहे. कारण स्त्री पुरुष समानताच्या समतेच्या ज्या गोष्टी आपण करतो त्या अर्थातच या समाजवादी विचारसरणीच्या आहेत. मात्र महाराष्ट्रात ज्या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांचं जे प्रमाण आहे, जो जेंडर रेशो जो आहे तो कमी असणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तळाशी कुठेतरी बीड जिल्हाही आहे. तर महिलांचा सन्मान करत असताना जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी महिलांच्या संदर्भात कुठेतरी भ्रूणहत्येचे प्रकरण पुढे आलेले आहेत, जिथे महिलांचा अनुपात हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, अशा जिल्ह्यांमध्ये जाऊन महिला दिन साजरा करत असताना महिलांची लोकसंख्या जी आहे ही पुरुषांच्या बरोबरीत असली पाहिजे, तो अनुपात हा सुयोग्य स्वरूपाचा असला पाहिजे, हाही एक त्याला कांगोरा आहे. त्यामुळे मस्सजोग या ठिकाणून 8 तारखेला ही सद्भावना पदयात्रा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची सुरू होत आहे. एकूण 51 किलोमीटरचा या पदयात्रेचा एक मार्ग राहील. या दरम्यान एक दिवस मुक्काम रस्त्यातच त्या ठिकाणी पदयात्रेचा राहील आणि दुसऱ्या दिवशी बीड या शहरामध्ये या सद्भावना पदयात्रेचा समारोप होईल. तत्पूर्वी आदल्या दिवशी नारायणगड हे त्या जिल्ह्यातलं एक असणारं आध्यात्मिक केंद्र आणि भगवानगड हे दुसरं आध्यात्मिक केंद्र जे आहे, जिथे भगवान बाबा हे नारायणगडावर 23 वर्ष त्या ठिकाणी गादीवर होते, या दोन्हीही त्या ठिकाणच्या असणाऱ्या संत परंपरेतील महान अशा गडांवर आम्ही जाणार आहोत आणि या दोन्ही गडांवर, भगवान गडावर आणि नारायणगडवर आम्ही सद्भावनेचं साकडं आपल्या उज्ज्वल अशा परंपरेला त्या ठिकाणी घालणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी पदयात्रा ही निघणार आहे. हा महत्वाकांक्षी आणि एक समाजभिमुख एक उपक्रम आहे आणि हा पक्षपंथाच्या पलीकडे आहे. याचा निश्चित जो हेतू आहे हा सामाजिक स्वरूपाचा आहे आणि आज आपल्या महाराष्ट्राला अशोभनीय घटना घडत असताना सद्भावना ही लयास अजिबात जाता कामा नये.
हे या पदयात्रेच्या मागचा हेतू आहे आणि यात एक जबाबदार भारतातील एक चळवळ म्हणून काँग्रेस पक्ष यामध्ये सहभागी होत आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझा तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना, ज्या स्वयंसेवी संघटना आहेत, संस्था आहेत, सिव्हिल सोसायटी आहेत, त्यांना पण माझी विनंती आहे की या पदयात्रेमध्ये आपण सहभागी होऊ. यामधले जे गीत राहतील हे साने गुरुजींचं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे गीत आम्ही त्यामध्ये घेऊन जात आहोत. तुकडोजी महाराजांचे जे भजन आहेत, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, यासोबतच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे, ही सर्व जी आपली भजनं आहेत, जी परंपरा आहे आणि यातला जो भाव आहे हा भाव घेऊन आम्ही बीडमध्ये जात आहोत. नंतरच्या काळात परभणी आणि इतरही ठिकाणी आमचा जाण्याचा निश्चित प्रयत्न राहील. त्यामुळे या सद्भावना पदयात्रेच्या निमित्तानं एक वेगळी सुरुवात आपल्याला महाराष्ट्राला करता येते का, हा एक आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
राज्यातल्या कुठल्या सामाजिक चळवळींशी असोसिएटेड लोकांना तुम्ही याबद्दल अप्रोच केलंय का? कुठली प्रॉमिनंट नावं या बरोबर जोडली जाणार आहेत का? आणि राज्यातलं तुमचं नेतृत्व किंवा केंद्रातलं कुठलं नेतृत्व यामध्ये सहभागी होणार आहे का?
निश्चित याचा आज आपल्या समक्ष याची आज घोषणा केल्यानंतर दरम्यानच्या काळात भारत जोडो या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने सिव्हिल सोसायटीशी आम्ही संपर्क साधला होता त्याच धर्तीवर याही पदयात्रेमध्ये आम्ही त्यांना या यात्रेत सहभागी होण्याकरता अथवा त्यांच्या सदिच्छा शुभेच्छांसाठी आम्ही अपेक्षा वजा विनंती करणार आहोत. आणि अर्थातच महाराष्ट्र प्रदेशातील काँग्रेस पक्षाची केंद्रीय आणि राज्यातलं सर्व नेतृत्व त्या ठिकाणी हजर राहील.
महाविकास आघाडीतले कोणी, महाविकास आघाडीतील तुमचे मित्रपक्ष सहभागी होतील?
मी आपल्याला आधी सांगितलं की भारत जोडोच्या धर्तीवर आम्ही सर्वांशी संपर्क साधू आणि हा पक्षाच्या पलीकडे जाऊन या उपक्रमाकडे आम्ही बघत आहोत, त्यांचंही स्वागत आहे.
भारत जोडो सोबत पक्ष जोडो अभियान सुद्धा तुम्हाला मजबूत करावं लागणार. सगळे जिल्ह्याचे प्रमुख तुम्हाला भेटले. काही ठिकाणी बंडखोरांवर कारवाई करण्यात विषय, विशेषतः सांगली असेल, धाराशिव असेल, या भागामध्ये बंडखोरांची कारवाई होत नाही, उलट त्यांना पक्षाकडनं त्यांच्याकडे लक्ष दिलं असा आरोप काही पक्षाचे नेते करतात. त्याच्याविषयी तुम्ही काही लक्ष घातलं का, बोलणं झालं?
तुर्तास सद्भावना या विषयाच्या अनुषंगाने आज या पत्रकार परिषदेत मी तेवढ्याच या उपक्रमाच्या आणि या आमच्या एक चळवळीच्या आंदोलनाच्या अनुषंगानेच मी बोलू इच्छितो.
तर तुम्ही आता म्हणालात की भारत जोडोमध्ये ज्या संघटना सहभागी झाल्या होत्या त्या असतील, पण भारत जोडो संघटना ज्या सहभागी झाल्या होत्या त्यामध्ये सरकारच्या वतीनं अनेक आरोप केले होते एका ठिकाणी असतात. तर तुम्ही आता सिलेक्शन करताना काही संघटनांची चाचपणी करणार आहात की ते पाठवतील त्यांना?
जे समाजाच्या हिताकरता किंवा मानवी हक्काकरता जे आवाज उठवतात त्यांना बदनाम करण्याचं एक कारस्थान मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे असे भारत जोडो असा कुठल्याही प्रकारचा प्रवाह आणि लोक त्यामध्ये नव्हते. त्यामुळे असं हा शब्द आपण जो उच्चारला तो वापरून सरकारच्या विरोधात कोणी काहीच बोलू नका याची केलेली ती व्यवस्था आहे.
आपण बघतोय की तुमच्या आठवड्यानंतर तुम्ही आज जी जिल्हाधिकाऱ्यांची सगळ्यांची जिल्हा प्रमुखांची जी बैठक घेतली आहे त्यामध्ये काही बदलाचे संकेत तुम्हाला मिळाले आहेत का? कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं काय नेमका फीडबॅक मिळाला आणि कसं लक्ष दिलं जाणार मुंबईमध्ये सुद्धा आणि मुंबई बाहेर सुद्धा अनेक ठिकाणी आढावा घेतला?
पक्ष संघटना आहेत, त्याचे नियमित स्वरूपाचे आढावा, त्याच्या पुनर्रचना आणि कार्यक्रम हा जो जो एक साखळी आहे ती निरंतर सुरू असते. त्यामुळे नियोजन, अंमलबजावणी आणि मूल्यांकन याच प्रक्रियेतला तो चालू असणारा एक भाग आहे.
पण आज तुमची पहिली बैठक होती तेव्हा जिल्हाध्यक्षांचा नेमका सूर काय होता? सोबत कोणाला घेऊन चालायचं, एकटे चालायचं, काही बदल करायचे, काही तर बैठकी झाला असेल ना?
सद्भावना महाराष्ट्रात वृद्धिंगत झाली पाहिजे हा आजच्या मीटिंगचा आशय आणि हाच सगळ्यांचा असणारा मनातली असणारी इच्छा आहे की महाराष्ट्रात सद्भावना वृद्धिंगत व्हावी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याबद्दल सुद्धा अशाच पद्धतीची सद्भावना तुम्ही तुमच्या युतीतील, तुमच्या महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांसोबत असणार आहे का आणि मुंबईच्या बाबतीत काय नेमकी भूमिका असणार आहे?
25 तारखेला जी सुप्रीम कोर्टात हिअरिंग आहे त्याच्यावर 28व्या क्रमांकावर आपली लोकल बॉडीच्या जे निवडणूक आहे त्याची केस आहे, त्यामुळे हिअरिंग आहे. त्यामुळे एकदा हिअरिंग होऊन जाऊ द्या, तो निकाल झाल्यानंतर यथा अवकाश त्याच्या संदर्भात बोलणं उचित राहील.
अनेक ठिकाणी पदाधिकारी राजीनामे देत आहेत. तुम्ही जेव्हापासून नियोजन वगैरे सुरू केलंय पाहत आहे, तर पुण्यामध्ये काही राजीनामा दिलेले पदाधिकाऱ्यांनी आणि असं राज्यामध्ये अनेक ठिकाणी.
माझ्यापर्यंत अध्यक्ष झाल्यापासून अद्याप कोणताही राजीनामा माझ्यापर्यंत आलेला नाही.
सध्या मराठी साहित्य संमेलन होतं आणि त्या व्यासपीठावर बरेचसे राजकीय विषय सुद्धा चर्चेला आले. मराठी साहित्य संमेलनातली सद्भावना हरवली असं वाटत नाही?
सद्भावना वृद्धिंगत होण्याकरताच साहित्य संमेलन आहे आणि साहित्यातून समाजाची व्यथा ही कथा स्वरूपात आणि तिचं सामाजिक भान स्वरूपात ती समोर यावी हे अपेक्षित आणि अभिप्रेत असतं. त्यामुळे अशा सगळ्या संमेलनाचा प्रयत्न हा सद्भावना वृद्धीसाठीच असतो. त्यामध्ये काही ज्या गोष्टी काही कानावर येतात आहेत त्या अनावश्यक आहे आणि त्या दुर्दैवी आहेत.
पण ज्या दोन मर्सिडीज द्याव्या लागतात आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न लावण्यासाठी प्रश्न घेण्यासाठी पैसे द्यावे लागतात, त्यातली व्यथा कुठली आणि कथा कुठली वाटते?
मी राजकारणाच्या पहिल्या दिवशीपासून काँग्रेसमध्ये आहे, त्याच्यामुळे मला यावर काही भाष्य करता येणार नाही.
विधिमंडळाचं तुम्ही पाहिलं की गंभीर विषय आहे, कारण नीलम गोऱ्हे उपसभापती त्यांच्यावरती संजय राऊतांनी थेट आरोप केला की परिषदेचे प्रश्न लावण्यासाठी आहेत ते पैसे घेतले जातात. त्याचवेळी त्यांनी एका मोठ्या व्यासपीठावरनं उद्धव ठाकरेंना मत देण्यासाठी उद्धव ठाकरे दोन मर्सिडीज घेतात असा आरोप केला. गंभीर आहे का राजकारणाच्या?
एक माजी शिवसैनिकांनी एक आजी शिवसैनिकांच्या वादामध्ये यामध्ये भाष्य करणे प्रासंगिक जरी वाटत असलं तरी आज मी एक वेगळा आशयाचा विषय घेऊन आपल्यासमोर प्रस्तुत आलोय. या विषयाला आपण सर्वांनी बळ आणि याची सराहना करावी, माझी आपल्याकडून नम्र अपेक्षा आणि विनंती आहे.
ही जी पदयात्रा आपण जी काढताय भारत जोडोची, तर मागे पण ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा काढण्यात आली, तर थांबवण्यात आलं होतं, तर तुमच्या काय याच्यावरती प्रतिक्रिया करणार आहे, काय सांगणार?
भारत जोडो हा डरोमत हा त्यामध्ये संदेश होता आणि सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न होता. आणि ती भारत जोडो यात्रा होत असताना त्यामध्ये कुठेही चुकीचा भाव आणि राजकीय आशय त्यामध्ये नव्हता. आणि जाहीर आहे की ह्या आम्ही जी आता सद्भावना पदयात्रा काढतोय या सद्भावनेमध्येही जो आशय जो आहे तो आपल्या भारताचा, महाराष्ट्राचा जो पुरोगामित्व आहे आणि महाराष्ट्र धर्म जो आहे तो जागवण्याकरता आम्ही ही पदयात्रा काढत आहोत.
सर, काँग्रेसमधले काही लोक पक्ष सोडून जाणार आहेत, उदाहरणार्थ पुण्यातल्या काही नेत्यांची चर्चा सुरू आहे. अशा नेत्यांशी तुम्ही चर्चा करून थांबण्याचा प्रयत्न करणार की त्यांना जाऊ द्या त्यांना?
जी माझी प्रांताध्यक्ष म्हणून जी माझी नैतिक आणि व्यक्तिगत जी जबाबदारी आहे त्या अनुषंगाने मी चर्चेसाठी उपलब्ध आहे आणि मी माझे प्रयत्न माझ्या परीने माझ्या पक्षाला बळकट करण्याकरता करत राहणार आहे. Thank you.
यांनाही निमंत्रित करायचं, यांनाही निमंत्रित.
हा, आपण सगळेही, आपण सर्वांनी देखील सद्भावना पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं ही माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती.
हिंदी में बता दीजिए एक बार, आपने एक बैठकों का सत्र शुरू किया है प्रदेश का कार्यभार संभालने के बाद और साथ ही साथ सद्भावना यात्रा की बात कर रहे हैं.
तो सद्भावना यात्रा की बात करने के लिए आपके सामने मैं यहाँ मौजूद हूँ. महाराष्ट्र ये पुरोगामित्व का एक भारी भरकम नहीं तो एक बहुत ही एक पवित्र शब्द महाराष्ट्र के साथ लगा हुआ है और उसके साथ साथ महाराष्ट्र धर्म नाम का भी एक एहसास हर व्यक्ति में महाराष्ट्र में जगाने का एक सौभाग्य हमारी परंपरा ने हमें दिया है. और पिछले कुछ दिनों में सद्भावना में कमी पाई जा रही है और सद्भावना के कम होते हुए हर जाति में, धर्म में एक तनाव महसूस किया जा रहा है. ये तनाव और कुछ उस तनाव से जुड़ी हुई कुछ घटनाएं, इसको लेकर महाराष्ट्रीयन होने के नाते हम शर्मिंदा है और ये इंसानियत को जो चीजें ठीक नहीं इंसानियत के लिए, उस चीजों को भी यहाँ पर होते हुए देखने का एक बड़ा ही दुखद एक प्रसंग और एक अनुभव पिछले कुछ दिनों से हमें हो रहा है। तो एक जो जिम्मेदारी है, जो एक पुरानी पार्टी, एक कॉन्स्टिट्यूशन में जो हमें सबको साथ लेने की जो सीख है और उसी के साथ साथ प्यार मोहब्बत से रहने का एक जो जज्बा महाराष्ट्र के एक भूमि में है, जमीन में है, ये इसको सामने लेके आते हुए आज सद्भावना में जो कमी है और कुछ खामियां हम में जो है, उसको दूर करने के लिए सद्भावना पदयात्रा बीड़ से 8 और 9 मार्च को हम उसका आगाज कर रहे हैं। और उसके पहले बीड़ जिले के ही जो नारायणगढ़ और भगवानगढ़ जो है, वहां जाकर हमारी परंपरा जो है, हमारी जो संस्कृति है, उसकी रक्षा के लिए वहां के जो पीठ है, वहां पर जाकर भी हम वहां प्रार्थना करने वाले हैं।
सर, क्या संगठनात्मक बदल कोई हो सकता है? क्योंकि देखा गया है कि जब सत्ता पक्ष में कोई पार्टी बीजेपी में नहीं होती है तो कार्यकर्ताओं को जोर जबरदस्ती हो, ईडी, सीबीआई, एंटी करप्शन, ऐसा कांग्रेस में भी इस तरह के ज्यादा नेता।
बीजेपी को भी सद्भावना वृद्धिंगत करे, ये इसी सवाल के जवाब में मेरी उनसे भी अनुरोध रहेगा।
शहरी इलाकों में भी ये सद्भावना यात्रा निकाली जाएगी, जैसे मीरा रोड है, मलाड मालवणी है, यहाँ पर भी इस तरह के?
जहां जहां टेंशन, जहां कुछ इस प्रकार से घटना घटती है, तो वहां हम दौड़ कर जाएंगे और सद्भावना का वहां पर आगाज करेंगे और सद्भावना की सौगात देते हुए हमारी जो परंपरा है महाराष्ट्र की, उसको हम याद करेंगे।
आपकी दो अलाइज है, शिवसेना उद्धव जी और एनसीपी शरद पवार, इनमें भी ठीक नजर नहीं आ रहा है। शरद पवार खामोश रहते थे उद्धव ठाकरे पर कोई एकनाथ शिंदे के लोग हमला बोलते या निशाना साधते या निचली स्तर की भाषा में प्रयोग करते, संजय राउत नाराजगी जता रहे जो नीलम गोऱ्हे था उसको लेकर।
अब वो उस पर वही जवाब दे तो ज्यादा ठीक है।
लेकिन जो बयान नीलम ताई ने दिया, उसको लेकर संजय राउत का जो बयान आया, उसको आप कैसे देखते हैं?
वहां और उस व्यासपीठ पर जाकर या उस सम्मेलन में जाकर अनावश्यक बातें करने की कोई आवश्यकता नहीं। वो कोई राजनीतिक अखाड़ा नहीं था। वहां पर अनावश्यक बात करके ये सद्भावना बिगाड़ने का कोई काम, कोई जरूरत नहीं थी।
सर, पिछले दिनों में देखा गया कि शिंदे सरकार ने जो फैसले
सर, दूसरी बात है कि महाराष्ट्र के देवेंद्र फडणवीस सरकार में कई ऐसे प्रोजेक्ट थे पिछली सरकार के, जिसका रिव्यू शुरू किया है और जिसको लेकर एकनाथ शिंदे के लोग नाराज नजर आ रहे हैं। अब उन्होंने किसान से जुड़ी जो एमएसपी और पीएसएस जो स्कीम थी, उसको लेकर उन्होंने 6 सदस्यीय समिति गठित की है, क्योंकि उनका इसमें आरोप ये था कि इसमें कुछ जो एजेंसियां थी वो पैसे लेती थी। तो ये कितना गंभीर मामला है, इसकी क्या क्या जांच होनी चाहिए?
जांच, किसी भी चीज की जांच होने में क्या आपत्ति है?
जांच होती तो अच्छा है, ये दूध का दूध पानी का पानी निकल के आएगा।
सर, जिस तरह से बयानबाजी हो रही है, उद्धव ठाकरे के ऊपर हो रही हो या शरद पवार के ऊपर हो रही हो, देखा जा रहा है कांग्रेस ने अपने आप को साइड कर लिया है, साइडलाइन कर लिया है। इस बीच में कांग्रेस पड़ती नहीं है और कांग्रेस कुछ बोलती नहीं है, तो आपको क्या लगता है?
नहीं, ऐसा ऐसा बिल्कुल नहीं है। जो कुछ मौका है और राजनीतिक मामले है तो खुल के बात करेंगे, क्यों नहीं बात करेंगे।
तो जिस तरह से ये मर्सिडीज देने की बात की नीलम गोरे ने भी उद्धव ठाकरे को,
इसके पहले भी शरद पवार जी को जब दिल्ली में शिंदे को गए थे तो उस पर भी हमारा रिएक्शन जरूर रहा था। आज मेरी गुजारिश है कि एक अहम मुद्दे पर और एक महाराष्ट्र की बहुत बड़ी समस्या पे हम बात कर रहे हैं, तो उस दायरे में मैं रह के बात करना चाहूंगा। बाकी मैं आपके लिए उपलब्ध हूँ, आप जो भी सवाल पूछेंगे उससे पल्ला झाड़ेंगे नहीं, जवाब।
लेकिन आप कांग्रेस पार्टी के महाराष्ट्र के अध्यक्ष है, आपकी इम्पोर्टेंट पार्टी के उनके अलाई है, तो आपकी राय भी आनी जरूरी है।
हाँ, तो हमेशा देते रहे ना, आज भी देंगे ना। कोई राय देने में आपत्ति थोड़ी, वो काम ही है हमारा राजनीति।
फर्जंद साहब, 2 दिन पहले महाराष्ट्र की बस बेलगाम में पहुंची तो वहां पे कन्नड़ के कुछ लोगों ने इस तरह से बस पर हमला किया, ड्राइवर पर अटैक किया, काली पोती। आज महाराष्ट्र में कर्नाटक की बस आई थी, वहां पर उद्धव सेना के लोगों ने पूरी बस को केसरिया से नहला दिया, ड्राइवर को माला फूल पहनाया और उसको जय महाराष्ट्र बोलकर छोड़ा। किस तरह देखते हैं, इतने सालों से मामला चल रहा है बेलगाम का, ना तो केंद्र दखल दे रही है ना तो राज्य इसको सुलझा पा रहा है।
ये मसले में कांग्रेस जो है, हमेशा कांग्रेस का स्टैंड क्लियर रहा है कि जो महाराष्ट्र में जो एकीकरण समिति और जो मराठी के भाषा पर जो आंदोलन उसमें चल रहा है, उस आंदोलन के साथ महाराष्ट्र कांग्रेस पार्टी है।
सर, एकनाथ शिंदे कह रहे हैं कि उन्हें हल्के में ना ले, तो इनका इशारा किसकी तरफ है? उद्धव ठाकरे की तरफ है कि बीजेपी और फडणवीस की तरफ है? आपको क्या लगता है?
अब मैं इसके बारे में अपन कल बात करेंगे, थोड़ा डाइवर्ट मत कीजिए। मेरा अनुरोध है आपको कि ये जो एक बहुत ही अलग किस्म का एक प्रयास है, एक कोशिश है, तो उसमें आपके सवालों से कोई ये नहीं, मगर ये सद्भावना यात्रा को लेकर यदि बात करते तो थोड़ा ठीक रहेगा।
मनोज जी, विजय वडेट्टीवार साहब के खिलाफ आज महाराष्ट्र के कई जिलों में आंदोलन किया गया, नरेंद्र महाराज के दिए गए बयान को लेकर। किस तरह देखते हैं, आपकी पार्टी के नेता है?
नहीं, वो मुझे उसकी जानकारी लेकर मैं उस पर बात करना ठीक रहेगा।
आंदोलन आंदोलन हो रहा है।
मैं सुबह, हाँ, तो 1 बजे से मैं मीटिंग में हूँ, तो ठीक है।
लेवल पे जो कांग्रेस है उसको मजबूत करने के लिए कुछ रणनीति वगैरह बनाई?
हाँ, वो तो संघर्ष है, संघर्ष जारी रहेगा। Thank you, thank you.
तो मराठी राजकीय आखाडा तो.
साहित्य संमेलनातून साहित्याचा, शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या वेदनांचा आणि आपल्या असणाऱ्या उज्ज्वल परंपरेचा, संस्कृतीचं एक जाण आणि भान निर्माण व्हावं आणि विचारांची देवाणघेवाण व्हावी हे साहित्य संमेलनाच्या वार्षिक संमेलनातून अपेक्षा असते आणि मोठ्या प्रमाणावर सर्व रसिकांचं आणि मराठी मंडळींचं लक्ष त्याकडे लागलेलं असतं. आणि अशा ठिकाणी एक प्रेरणा आणि मिळावी, ज्या वेदना असतील त्यांच्यावर फुंकर मारल्या जावी, जे जळणघळण ज्या लोकांनी ती झाली आहे त्यांच्या व्यक्तिमत्वातून प्रेरणा मिळावी आदी इत्यादी गोष्टी साहित्य संमेलनातून हे अपेक्षित असतात. आणि अशा ठिकाणी अवास्तव आणि कुठल्याही प्रकारचं विनाकारण अनावश्यक वक्तव्य करणं हे संपूर्णतः चुकीचं आहे, हे आपल्या परंपरेला न शोभणार आहे आणि अशा गोष्टींमुळे सद्भावना जी आहे ही कमीच होते.
संजय राउत बोलते हैं कि इस तरह के कार्यक्रम खंडणी के पैसों से
Thank you, thank you.
तुम्ही सद्भावना ठेवा आजच्या दिवस.
सिंगल सर एक
सर एक.